शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी समाधान मेळावे उपयुक्त ठरतील, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत. राज्य शासनाने सामान्य नागरिकांसाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या आहेत. त्या योजना तळागाळातील गरजू लाभार्थीपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. शासनाच्या योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी समाधान मेळावे उपयुक्त ठरतील, असा विश्वास कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलाय. महसूल ब वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने महाराजस्व अभियानांतर्गत आष्टा येथे आयोजित विस्तारित समाधान मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. श्रीराम सांस्कृतिक हॉल येथे आयोजित या कार्यक्रमासाठी आमदार शिवाजीराव नाईक, आष्टा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष स्नेहा माळी, उपनगराध्यक्ष विशाल शिंदे, वाळव्याचे उपविभागीय अधिकारी राजेंद्रकुमार जाधव, तहसीलदार सविता लष्करे, वाळवा तालुका कृषी अधिकारी बी डी माने, वैभव शिंदे, सागर खोत यांच्यासह अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. आमदार शिवाजीराव नाईक म्हणाले, सामान्य माणसाला दिलासा मिळावा, लोकांना काम मिळावं ही केंद्र व राज्य शासनाची भूमिका आहे. या समाधान मेळाव्याच्या माध्यमातून नागरिकांनी शासकीय योजनांची माहिती स्वतः घेण्याबरोबरच ते आपल्या आसपासच्या सर्व नागरिकांना देऊन या योजनांचा लाभ घ्यावा. स्वागत व प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी राजेंद्र कुमार जाधव यांनी केले. आभार महसूल नायब तहसीलदार शैलजा पाटील यांनी मानले.